जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
ग्रामीण भागातून दर्जेदार खेळाडू निर्माण व्हावे हाच भव्य क्रिकेट स्पर्धा आयोजनामागील उद्देश आहे. यासाठी आमदार नितेश राणे, माजी खासदार निलेश राणे यांचीही प्रेरणा असल्याचे प्रतिपादन स्वाभिमानचे विभागीय अध्यक्ष रूपेश कानडे यांनी केले.
अफजल जारी रहेंगे बाउंड्री के ऊपर.
लाखो रुपये बक्षीस रुपेश कानडे मित्रमंडळाचा स्वाभिमान चषकाचा अंतिम सामना आज होता.
शॉर्ट पिच गेंद, बड़ा शॉट लगाया जरूर यहाँ पर, गेंद फिलहाल लॉन्ग ऑफ रीजन में, देखते न देखते सीमा रेखा पार.
आपण बघतोय रुपेश कानडे मित्रमंडळाच्या अवधूत स्पोर्ट विरुद्ध चेनवन फ्रेंडशिप यांच्यामध्ये आज सा सेमीफायनलचा सामना होतोय.
शानदार छक्का, सनसनाता दंदनाता छक्का सोनू राणे के बल्ले से निकलता हुआ.
रोहित स्पोर्ट यापूर्वी ज्या अंतिम सामन्यामध्ये दाखल झालेला आहे. आपल्यासोबत आहेत आयोजक रुपेश कानडे, काय सांगाल?
छह रन की सहायता से रन संख्या में परिवर्तन नजर आता हुआ.
पूर्वीचा काळ होता सत्त्याण्णव पंच्याण्णवमध्ये केवळ कणकवलीमध्ये संदेश पारकर यांच्या मोठ्या स्पर्धा व्हायच्यात, मात्र आज लाखाची स्पर्धा भरून तुम्ही तळकोकणातल्या बांबाड्यामध्ये प्रेक्षकांसाठी वेगळी पर्वणी निर्माण करून दिले.
रन संख्या डबल फिगर में पहुंचती हुई चौदह रन स्कोर बोर्ड के ऊपर. समालोचन कक्षाच्या आमच्या उजव्या बाजूला या संपूर्ण स्पर्धेचे सर्वेसर्वा सन्मान्य रुपेश कानडे यांची लाईव्ह सिंधुदुर्ग ची
कशा पद्धतीने आयोजन केलेलं आहे?
नक्कीच साहेब, आपण जसं म्हणतात त्याप्रमाणे आम्ही ग्रामीण भागामध्ये एक प्रकारची मोठी स्पर्धा लोकांना भेटली पाहिजे यासाठी आम्ही हा एक प्रयोजन क करत आहोत.
मुलाखत आपण पाहतोय. रन संख्या रुकी हुई चौदह रन के ऊपर, एक विकेट के नुकसान पर पहले छह गेंदों के मतलब पहले ओव्हर का खेल लगभग समाप्त होता हुआ.
आणि माननीय नारायणराव राणे साहेब, निलेश राणे साहेब आणि नितेश राणे साहेब यांच्या प्रेरणाने आम्ही हे, कारण राणे साहेबांचं कुटुंब कायम मोठ्या प्रकारचं आयोजन करत असतात, त्यांचे कार्यक्रम मोठे होत असतात, त्या धर्तीवर आम्ही कार्यकर्तेही काहीतरी मोठं करूया, अशा प्रकारेचं आयोजन करूया असं आमच्या सर्वांचं जे काय आमचं मंत्रिमंडळ आहे त्यामध्ये आमचे सगळ्यात महत्त्वाचे आमचे प्रेरणास्थान ॲडव्होकेट विवेक उर्फ बंड्या मानकुलकर साहेब आहेत, संदेश नाईक पंचायत समिती सदस्य आहेत, उमेश धुरी साळगाव सरपंच, अमित डिचोलकर आहे, अमित दळवी आहे, रुपेश बिडी आहेत, त्यानंतर प्रकाश साटेलकर, भाऊ भाई परब आणि आपले प्रवीण पवार, असे सर्व मंडळी आम्ही सर्वांनी एकत्र आलो आणि म्हटलं काहीतरी एक मोठं दिमागदार असं काहीतरी आयोजन करूया.
दूसरा सेमीफाइनल का मुकाबला इस मैदान के ऊपर जो कि रैपर फ्रेंडशिप चेनवन वर्सेस अवधूत स्पोर्ट कुडाळ के बीच में.
त्या आयोजनाचा हे फलित आहे की आज लोकांचे आशीर्वाद आहेत आणि आज इथे बहुसंख्य लोक इथे जमलेले आहेत आणि या ग्रामीण भागामध्ये सर्व सगळ्या पूर्ण जिल्ह्यातील आणि ह्या जिल्ह्याबरोबर जेवढे जिल्हे आजूबाजूला लागलेले आहेत आणि राज्य लागले आहेत त्या सर्व राज्यातीलही सर्व ना नावाजलेले खेळाडू या ग्राउंडवर पाहायला मिळत आहेत.
म्हणजे काय सांगाल, तुम्ही पण क्रिकेट खेळात सत्त्याण्णव पंच्याण्णवमध्ये कणकवलीला जावं लागत होतं. महेश मकवान असतील, शंतनू गायचोर असेल, उमेश मांजरेकर जो प्रेसीचा बॅट काढतोय यांच्या सामन्यामध्ये, मात्र आज अनेक खेळाडू कोल्हापूर, मुंबई, कर्नाटक, बेळगाव अनेक राज्यातून येत आहेत. कशा पद्धतीने तुम्ही या आयोजनाचं स्वागत करणार आहात?
पहिल्यापासून मी सांगतो की रुपेश कानडे, उमेश धुरी यांचे मित्रमंडळ आपण स्थापन केलं आहे. गेली चार वर्ष किंवा गेली कित्येक वर्ष हे मित्रमंडळ एक चांगले उपक्रम साजरे करत आहेत. आरोग्य शिबिर असे म्हणू नका, शरीरसौष्ठव बॉडी फिटनेस स्पर्धा म्हणू नका. आणि यावर्षी त्यांनी एक मोठं डेअरिंग किंवा या पंचक्रोशीत किंवा या कुडाळ तालुक्यात घडलेल्या अशा अशा भव्य दिव्य स्पर्धा पार पाडल्या आहेत. खरोखरच जेव्हा स्पर्धा पार पाडण्याचा उपक्रम जेव्हा रुपेश कानडेने मला सांगितला, उमेश धुरीने सांगितला, तेव्हा मी आश्चर्य झालो की एवढे स्पर्धा आपल्या पार पडू शकतील का? आणि ज्यावेळी त्यांनी आपण संयोजन समिती मिटिंग घेतली आणि जवळजवळ त्यांनी या स्पर्धा पार पडताना जे आयोजन नियोजन हे प्रत्येक कार्यकर्त्याचं मेहनत आहे. म्हणजे या पंचक्रोशीतल्या स्वाभिमानच्या प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रत्येक गावच्या ग्रामपंचायत सदस्याने, प्रत्येक सरपंचाने जे काम केलं आहे, अहोरात्र देव दहा दिवस झटून ह्या ठिकाणी स्पर्धा पार पाडल्या आहेत. आणि खरोखर सांगेन, रुपेश कानडे आणि उमेश धुरी आणि ह्या इथले सगळं टीमवर्क यु युवा वर्ग आहे हे राणे साहेबांच्या माध्यमातून, नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून, निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे काम करतायत. खरोखर ही स्वाभिमानची चषक जो पार पडतो हा स्वाभिमान चषक क्रिकेट स्पर्धा फक्त निमित्त आहे. या ठिकाणी भले भले चांगले स्पर्धक
या ठिकाणी एक गडी बाद होतोय. आपण बघतोय स्पर्धेमध्ये अवधूत स्पोर्टला दुसरा झटका बसतोय, दुसरी सेमीफायनल चालू आहे, दोन बाद झालेले आहेत. चेनवन दुसऱ्या षटकामध्ये मोठा झटका देतोय. मानकुलकर, काय सांगाल, ही जी रंगत आहे क्रिकेटची, टेनिस बदल, क्रि क्रिकेटचा रंग बदल, काय सांगाल?
टेनिस आता क्रिकेट रंगात आम्ही खेळलो, वीस षटकाच्या मॅचेस खेळलो, सोळा षटकाच्या मॅचेस खेळलो, बारा षटकाच्या मॅचेस खेळलो. आता मी जे बघितलं, मी मगाशी काय चेष्टेमध्ये सांगितलं की वीस षटकाच्या मॅचेस जर घेतल्या असतात, आताचे नवीन जे प्लेयर्स आलेत ते कमीत कमी तीनशे रन्स काढले शकले असते. कारण आता हे सहा ओव्हरच्या स्कोअरमध्ये शंभर रन्स स्कोअर करतात आणि शंभर रन स्कोअर केला म्हणून आपण मॅच सेफ झालो असं कुठेही होत नाही की तो सहा ओव्हरी स्कोअर चेस हो केला जातो. हे नवीन मुलं प्रत्येक षटकाराची अपेक्षा करतात. त्यामुळे आम्ही क्रिकेट खेळलो, हा सिंगल डबलचा स्कोअर होता, बाउंड्री एखादी एक वर्ष दोन ओव्हरवरून एखादी बाउंड्री बसायची, एखादा कधी षटकार बसायचा. आता प्रत एका ओव्हरला चार षटकार पाच षटकार असे स्कोअर बसतात. आणि खरोखर ही खेळपट्टी बनवली, या खेळपट्टी ज्यांनी बनवली त्या खेळपट्टी माझी कौ खा अभिनंदन करतो, कारण ती खेळपट्टी बनवताना अशा फटके बघायला मिळाले या लोकांना की अशा षटकार बघायला मिळाले. खरोखर वाखाणण्याजोगं नियोजन आणि वाखाणण्याजोगं कार्यक्रम आहे हा.
एक शेवटचा प्रश्न, रोहित स्पोर्ट अंतिम सामन्यामध्ये गेलेला आहे, दुसरा सेमीफायनल चालू आहे, काय वाटतं रंगतदार जेव्हा फायनल सुरू होईल किती हजारापर्यंत हा माहोल जाऊ शकतो प्रेक्षकांचा?
आम्ही आतापर्यंत जे आम्ही बघितलं आणि हे जे दोन मोठे स स्पर्धक आता भिडणार आहेत त्यामध्ये रोहित स्पोर्ट तर गेलेलाच आहे, पण गेले आम्ही दोन चार दिवस आम्ही बघतो हजार हजार दीड हजार प्रेक्षक आहेत, पण आजच्या दिवशी आम्ही म्हणतो की पाच ते सात हजारचं प्रेक्षक वर्ग आम्हाला इथे लाभणार आहे.
दूसरे ओवर का खेल प्रगति के ऊपर रन संख्या पहुंचती हुई पंद्रह रन स्कोर बोर्ड के ऊपर एक विकेट के नुकसान पर महत्वपूर्ण सफलता जो कि हासिल होती हुई
एक दशक होतं पंचावन्न दशकामध्ये याच लोकांना कणकवलीमध्ये स्पर्धा पाहण्यासाठी जात होता, मात्र तळकोकणातील बांबाड्यासारख्या गावामध्ये रुपेश कानडे मित्रमंडळ आणि त्यांच्या संपूर्ण टीमने स्वाभिमान चषकाचा तब्बल लाखोंचा बक्षीस असलेल्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
दूसरा विकेट जो कि गिरता हुआ सोनू राणे के रूप में। फिलहाल शानदार योगदान, महत्वपूर्ण योगदान, पांच गेंदों में तेरह रन की शानदार बल्लेबाजी सोनू की हुई समाप्त। दूसरा झटका, इस बार गेंद को उड़ाया जरूर, हवाई फायर कैच का मौका जरूर, सोहेल वापस लौटे और बैक टू बैक तीसरा यहाँ पर विकेट मिलता हुआ फ्रेंडशिप चेन वन के खेमे को इस बार इस महत्वपूर्ण यहाँ पर मुकाबले में जीरो का योगदान देकर वापस लौटे हुए सोहेल जो कि यहाँ पर।
निश्चितच तीन वाजता जेव्हा रोहित स्पोर्ट बरोबर या दोन स्पर्धेतील या स्पर्धेतील जो अंत उपांत्य फेरी अंतिम सामन्यामध्ये जो जाईल त्यामध्ये रंगत बघायला फार मोठा आनंद प्रेक्षकांना लुटायला. कॅमेरामॅन प्रसाद कदमचा भरत केसरी, सिंधुदुर्ग लाईव्ह, तेरसे बांबाडे.